नमस्कार, आम्ही आज या ठिकाणी येत्या वीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने अनेक तालुक्यांमधील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक मतदारांच्या गावोगावी पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत आणि त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा छोटासा एक प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आज आम्ही umred तालुक्यातील गावसूत या ठिकाणी येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया निवडणुकीमध्ये संदर्भामध्ये जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी काही लोक, नागरिक प्रतिनिधी, मतदार आपल्या प्रतिक्रिया देण्यासाठी आहेत. आपण त्यांच्या त्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय नाव तुमचं?
अतुल रामदाजी डोकरमारे.
अतुल डोकरमारेजी. वीस तारखेला निवडणूक होणार आहे. umred विधानसभा क्षेत्रामध्ये अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. माहिती आहे तुम्हाला अकरा उमेदवार म्हणून? कोण येईल अकरा उमेदवारापैकी निवडून असं मला वाटते?
मला वाटते का प्रमोद घरडे येऊ शकते.
प्रमोद घरडे निवडून येऊ शकते.
हम्म.
प्रमोद घरडेंबद्दल का बरं अशी सहानुभूती? काही तर विशेष असेल ना?
हा बा ते कोरोनामध्ये चांगले कामं केले.
अच्छा,
अं, स- स- गावागावामध्ये भेट दिली.
साड्या वाटल्या, साड्या वाटल्या.
नाही, साड्या की नाही, भेट दिली.
हा, अच्छा,
अं, लहान लहान पोराला का क्रिकेटमध्ये मदत दिली.
बरं बरं, तुम्ही सांगा, तुमचं नाव काय?
सरकार कोणतं तरी आलं तर कास्तकारासाठी काय? रवींद्र बेले.
हा, रवींद्र बेले.
रवींद्र बेले.
काय काय प्रतिक्रिया तुमच्या या निवडणुकीला घेऊन?
स- मला सांगा, सरकार कोणतं आलं तर काय होईल जनतेसाठी?
हा, बरोबर.
फायदा कोणता होईल सांगा, कोणता फायदा?
हो, नाही पण गावाचा काय विकास झाला असेल, क्षेत्राचा काय विकास झाला?
कुठला विकास? क्षेत्राचा कोणता विकास आहे सांगा ना.
बरं,
पाणी रस्ते जसा तसंच आहे, बंडीचा जाल लाईट नाही आहे, बैल जात नाही कोणाचे, हे रस्ते दुरुस्ती नाही, काहीच नाही.
हो. हो. हो, हम्म हम्म घरकुल वगैरे योजना आल्यात ना.
कुठला विकास सांगा तुम्ही?
आता लाडकी बहीण आली ना योजना?
घर लाडकी पण जाते शेतून दिले का सरकारनं पैसे आपल्याला?
हा?
एकनाथ शिंदे घर म्हणजे जवळचे पैसे दिले का?
नाही, जवळचे पण नाही दिले, पण लाडक्या बहिणीने तर पंधराशे रुपये घेतले ना.
मग विकास कसला तर पंधराशे घेतले का ते?
आणि मला वाटतं जर तीन चार महिने पैसे उचलले लाडक्या बहिणीने.
बहिणीने मागितले तेव्हा पैसे दिले, त्याने दिले ना, त्याने मागितले नाही ना.
नाही. हो, हा, तर तुमचं काय सरकारप्रती रोष आहे की सरकार पुन्हा तेच यायला पाहिजे असं वाटतंय?
सरकार चेंज पाहिजे म्हणून बदलच पाहिजे सरकार
सरकार बदललं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. बरं, मग तुमचा कौल यावेळेस कोणाच्या बाजून असणार आहे?
नोटावर.
नोट या नोटावरती तुम्ही बटन दाबणार आहे. अच्छा, अजून पुन्हा काही लोकांच्या या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय काय नाव तुमचं?
दिनेश टवकर.
हा, लवकरजी, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे आता या निवडणुकीमध्ये?
दिनेश टवकर. प्रमोद घरडे.
प्रमोद घरडे. का बरं प्रमोद घरडेला करणार आहे?
आमची इच्छा, आमची इच्छा म्हणलं.
आमची इच्छा, आमची मर्जी, हम चाहे ये करे हम चाहे वो करे ना. चला ठीक आहे. म्हणजे प्रमोद घरडेला यावरती तुम्ही निवडून आणण्याचा प्रयत्नात आहेत ना?
हम्म.
काय चिन्ह प्रमोद घरडेंचं?
हं? हे आहे ना कढई.
काय? अच्छा, कडई कडई. चला ठीक आहे. पुन्हा या ठिकाणी काकाजी, काय नाव तुमचं?
हम्म. हा, रघुनाथ पिंपळकर.
रघुनाथजी, काय म्हणते यावेळेस आता निवडणूक होऊ घातलेली आहे, किती तारखेला निवडणूक आहे?
हा, वीस.
वीस तारखेला कोणाला मतदान करणार आहे तुम्ही?
आम्ही कमळलो करू.
कमळ. कोणाचं ते चिन्ह आहे ते कमळ?
आता पाहिलं ना कंप्लीट या आल्याच या आल्या.
हा, अरे कमळला तुम्ही मतदान करणार उमेदवार कोण आहे कमळचा? हा, अरे त्याला काय विचारून आले मतदान तुम्ही करणार आहे, उमेदवार त्यांना विचारून आले, ते तर कडेला मारणार आहे मतदान.
हो, सुधीर पारवे का? हा, सुधीर पारवे. आम्ही एकाच गावात मारतो, इकडे मारते, आम्ही कमळले मारू.
अच्छा, कमळ कोणाचं आहे?
पारवे.
पारवेंचं. पारवे निवडून येतील असं तू तुम्हाला वाटतंय ना?
हा
त्यांना यावर्षी तुम्हाला आमदार बनवून विधानसभेत पाठवायचं आहे.
हा.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. सांगा, काय नाव आहे तुमचं?
उमेश उमेश गुलाबराव डोकरमारे.
पूर्ण नाव सांगा. अच्छा, डोकरमारेजी, आता वीस नोव्हेंबरला सार्वत्रिक निवडणूक होत आहे. umred विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय वाटते तुम्हाला, कोणते या सर्व अकरापैकी कुठला उमेदवार आपल्याला सरस असा वाटते की तो आमदार म्हणून umred क्षेत्राचं त्यांनी नेतृत्व करावं?
नेतृत्व करावा.
हम्म.
आजच्या परिस्थितीमध्ये तर कोणाचं काही सांगता येत नाही.
अच्छा,
कारण तिघ जण आहेत, संजय मेश्रामजी आहेत, आपले हे घरडे साहेब आहेत, पुन्हा सुधीर पारवे आहेत. या तिघांमध्ये असं चालू आहे याच्यावाला.
म्हणजे तिहेरी लढत आहे.
हा तिरेक.
हो.
त्या अकरांपैकी कोणता उमेदवार सरस आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, तिरंगी फाईट होईल, पण शेवट सुधीर पारवेच निघेल.
अच्छा अच्छा, म्हणजे तिरंगी फाईट कोणामध्ये होईल?
आता हे घरडे आहे, संजय मेश्राम आहे आणि सुधीर पारवे.
सुधीर पारवे, प्रमोद घरडे आणि संजय मेश्राम यांच्यात तिरंगी लढत होईल.
हम्म.
ते होते.
हा हा.
पुन्हा काकाजी, काय नाव आपलं?
देवेंद्र सोमाजी मेंढे.
देवेंद्र मेंढेजी, या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार विजयी होईल असं वाटतं तुम्हाला?
मेंढे. विजय नाही, सध्याच्या ह्याच्यात आहे का नाही, प्रमोद भाऊचे जास्त हेच चाललं आहे.
प्रमोद घरडेंचं.
हो.
या ठिकाणी प्रमोद घरडे जे अपक्ष उमेदवार आहेत umred विधानसभा क्षेत्रामधून, त्यांच्या बाजूने बराचसा कौल आपल्या गावसूत गावामध्ये दिसून येतो आहे. अजून या ठिकाणी काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. हा, काय नाव आहे तुझं?
प्रतीक मिश्रा, वेलसाख वेलसाखरा.
प्रतीक वेलसगड राहतो. प्रतीक मिश्रा, काय वाटते तुला या निवडणुकीमध्ये कोण उमेदवार आमदार म्हणून कोण यायला पाहिजे?
हो. याय यायला पाहिजे. मी तर म्हणतो आपला संजय मिश्रा.
अच्छा, संजय मेश्राम साहेब यायला पाहिजे.
हो, संजय मिश्रा.
का बरं?
का बरं म्हणजे आपले काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत ते.
तू काँग्रेसचा आहे का?
हो.
काकाजी काय म्हणता, कुठे राहता तुम्ही?
हा, बोला. आम्ही इथेच राहतो.
गावसूतला राहता.
हो.
बर, वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक आहे.
हा.
पाच वर्षानंतर ही निवडणूक आलेली आहे.
हा.
आता तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोण विजयी व्हायला पाहिजे असं वाटते?
आम्हाला या निवडणुकीमध्ये विजय व्हायला घरटे साहेब व्हायला पाहिजे.
घरडे साहेब. काय चिन्ह आहे घरडेंचं?
कळई.
कढई. म्हणजे यावर्षी कढईचा उमेदवार जो आहे तो umred विधानसभेचा आमदार बनला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
म्हणजे त्यांना आमदार व्हा.
बर, हा,
कारण का त्याने लॉकडाऊन मध्ये ऑक्सिजन पुरवला आहे.
अच्छा, म्हणजे लोकांना लॉकडाऊन मध्ये, कोरोना काळामध्ये ऑक्सिजनचा सप्लाय करून, ऑक्सिजन देऊन जिवंत जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्या माणसाच्या बाजूने तुमचा कौल आहे, है ना?
हा, म्हणून प्रयत्न केला म्हणून आहे म्हणून आमची इच्छा आहे का ते साहेब आले पाहिजे.
यावेळेस ते आमदार बनले पाहिजे.
आमदार नसताना त्यांनी आपली कोशिश एवढं काम केलं,
एवढं काम केलं. हो, तर आमदार बनल्यावर जास्त करणं असं तुम्हाला वाटतंय?
जास्त करायला असं पाहिजे.
अच्छा अच्छा. अजून पुन्हा या ठिकाणी काकाजी, वीस तारखेला निवडणूक होणार आहे, तुम्हाला माहित आहे. सध्या प्रचाराची धामधूम चालू आहे.
धूमधाम चालू आहे.
काय वाटते या सर्व प्रचारामध्ये कोण विजयी होईल?
बस अरे आता घरडे तर यायला पाहिजे साहेब.
प्रमोद घरडे. काय चिन्ह आहे त्यांचं?
त्यांनी त्यांचे कडे
कढई. अच्छा, का बरं वाटतं की प्रमोद घरडेच निवडून यायला पाहिजे?
त्यांनी प्रसंगाच्या वेळेस साथ भरपूर दिला, म्हणून ते यायले पाहिजे बा, मिळाले पाहिजे.
हा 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 म्हणजे एक संधी त्यांना मिळायला पाहिजे आमदार म्हणून. बरं, पारवेंना आणि मेश्राम साहेबांना का बरं नाही?
पारवेने आता तो दहा वर्ष राहून चुकलाच, अं, नाही नाही अजून बनले नाही.
बरं, मेश्राम साहेब तर अजून आमदार नाही बनले ना पण. हो
आज तो पक्षाचा माणूस आहे, आता होऊ शकते मग.
हो. लढत कोणामध्ये राहील?
लढत आता ह्या तीनही माणसामध्ये राहील.
तिहेरी लढत होईल.
हा, तिहेरी लढत होईल.
कोण कोण?
अं, पारवे साहेब, मेसराम साहेब आणि घरडे साहेब.
अच्छा, तिन्ही साहेबांमध्ये लढत होईल. विजयी कोण होईल हे सध्या तरी सांगता येत नाही. धन्यवाद. बंधू, आपलं नाव काय आहे?
अनिल दमके.
अनय अनिल दमके.
अनिल दमके.
अनिल दमके. अनिल दमकेजी, काय वाटते यावेळेस umred विधानसभा चित्राचं क्षेत्राचं चित्र काय असणार आहे?
यावर्षी जे बघितलं आपण तर यावर्षी दोघांमध्ये फाईट होऊ शकते.
कोणाकोणामध्ये?
एक तर प्रमोद भाऊ गरडे आणि दुसरं संजय भाऊ मेश्राम.
हा, अच्छा, काय प्रमोद घरडेंचं चिन्ह काय आहे?
कडे.
आणि आपल्या संजय मेश्राम यांचं पंजा.
पंजा.
पंजा आणि कढईमध्ये टक्कर होईल.
हो.
निवडून कोण येईल?
निवडून तर संजय भाऊ मेश्राम.
संजय मेश्राम निवडून येतील, पण काट्याची टक्कर होईल.
शंभर टक्के. हो, शंभर टक्के.
बर बर बर. या ठिकाणी भज्यांचे व्यावसायिक आहे. काय नाव तुझं?
प्रकाश नागपुरे.
किती वय आहे तुझं?
सव्वीस.
सव्वीस.
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेसचा उमेदवार यायला पाहिजे. बरं बरं. काय नाव तुमचं?
प्रवीण चिंचाळकर.
चिवडा खात आहे का? खा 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 खा, काही प्रॉब्लेम नाही.
प्रवीण चिंचाळकर.
चिंचाळकर, कुठं राहणार तुमचं?
धामणी.
बामणीमध्ये राहणार आहे. काय वाटते कोणता उमेदवार आमदार बनला पाहिजे?
आता तसा काँग्रेसनं बीजेपी म्हणला तर तसा बीजेपीच्या
काँग्रेस आणि बीजेपी एका वेळेस दोन आमदार नाही बनू शकणार ना? एकच आमदार बनेल का नाही?
नाही, ते आहेच, पण का आमदार कोणाला बनवला तरी काय हे जनतेसाठी कोणी खुर्चीसाठीच सगळे करतात.
हो, बरोबर, एकदम बरोबर.
बर बस वोटिंगच्या वेळी फक्त यायला गाव दिसते.
हो, बरोबर.
बस वोटिंग झाला का आपण थोडसा कामासाठी केला का कोणी काही कामं करत नाही.
हो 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 हो.
म्हणून आता काय वोट दोन्ही इकडे बीजेपी आहे काँग्रेस आहे, असं काही आता त्याच्या आता बीजेपी जास्त जोर दिसते.
कोणामध्ये टक्कर होईल असं वाटतं तुम्हाला? बीजेपीचा.
हम्म.
अच्छा, म्हणजे सुधीर पारवेंचा चांगला जोर आहे.
हो,
सुधीर पारवे यावेळेस आमदार होतील. अच्छा अच्छा. कोण आमदार बनेल असं वाटतं तुम्हाला?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे. कोणतं चि तर सरकार कंटिन्यू राहायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हं, बनायला पाहिजे. कंटिन्यू आलं पाहिजे.
अच्छा, भाजपाचं सरकार आलं पाहिजे असं मोहिनकरजी यांचं म्हणणं आहे. बामणी येथील रहिवासी आहेत. अजून काही लोकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. काय नाव तुमचं?
राहुल चहांदे.
राहुल सहांदेजी. वीस नोव्हेंबरला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अकरा उमेदवारापैकी कोणता उमेदवार सरस आहे असं तुम्हाला वाटतंय?
तर यावेळेस आता चान्स तसं काँग्रेसला द्यायला पाहिजे आपण आणि आणि काँग्रेस यायलाच पाहिजे.
हम्म. बर, तुझं मतदान आलं का?
आदित्य चांदे. हो हो.
हा? किती वर्षाचा आहेस तू?
बावीस.
किती वेळा मतदान केलंस?
एक वेळा.
एकच वेळा.
हो.
म्हणजे आता लोकसभेला गेलं होतं का?
हो.
आता ही विधानसभा पहिली आहे का तुझी?
हो.
बरं, यावेळेस कोणता उमेदवार चांगला असं वाटतं बेटा तुला, तरुण असल्यामुळे तू?
संजय मेश्राम.
संजय मिश्रा. किती शिक पंजा किती शिक्षण झालंय तुझं?
हं, पंजा. हो. माया first year second year final चालू आहे.
फायनल चालू आहे. बर, पंजाच का बरं निवडला तू?
सरकार बदलली पाहिजे, काही ना काही नवीन झाला पाहिजे.
नवीन झाला पाहिजे आणि सरकार बदलली पाहिजे. ठीक आहे ना, यावेळेस सरकार बदललीच पाहिजे असा निर्णय घेतलाय तरुण लोकांनी.
हो.
निर्णय घेतलेला आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार बदलली पाहिजे, नवीन सरकार आली पाहिजे आणि जुन्या सरकारमध्ये जी काही कामं झाली किंवा ज्या ज्या गोष्टींचा त्रास मतदारांना, नागरिकांना सहन करावा लागला तो या नवीन सरकारमध्ये होणार नाही अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्यामुळे सरकार बदल या ठिकाणी झालाच पाहिजे अशी अपेक्षा घेऊन तरुण मतदार पुढे येत आहेत. पुन्हा काही लोकांच्या या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव आपलं?
श्रावण माने.
श्रावण मानेजी.
हं.
काय म्हणता यावेळेस निवडणुकीमध्ये काय चित्र आहे?
आपण भाजपावाले हो बा, भाजपावाले.
भाजपावाले आहेत. अच्छा, भाजपाचे उमेदवार कोण आहेत?
कोट सुधीर पारवे.
सुधीर पारवे.
हं.
या ठिकाणी भाजपाचे खंदे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला मिळाले. सुधीर पारवे यांना ते मतदान करून यावेळेस आपल्या मतदानाचा कौल भाजपाच्या बाजूने देणार आहेत. येत्या वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. माहिती आहे तुला? काय नाव तुझं?
खुशबू.
खुशबू. काय वय तुझं?
मी आता ट्वेंटी थ्री इयर्स.
बरं, किती दा मतदान केलेलं आहेस तू
ॲक्च्युली मतदान नाही केलं मी अजून.
अजूनपर्यंत?
नाही.
का बरं?
अं, इथे नव्हती राहत त्यामुळे.
बरं, किती वर्ष, कोणत्या वर्षापासून मतदानाचा अधिकार मिळतो?
अठरा.
अठरा. आणि वय किती आहे तुझं?
Twenty three.
पाच वर्ष तू झाले मतदान नाही केले आज, बरोबर आहे? आता कुठं राहणार तुझं?
आता इथेच राहते.
आणि पाच वर्ष आधी कुठं राहत होतीस?
म्हणजे इथेच राहायचे, आता एक दोन वर्षापासून बाहेर राहायचे.
बरं, आता यावर्षी मतदान कोणाला करणार आहेस?
ह्यावेळेस मतदान काँग्रेसलाच करू.
काँग्रेसला.
हां.
का बरं काँग्रेसला? तू तर तरुणी आहेस हा, आणि तुला काय वाटते त्या काँग्रेसलाच मतदान केलं पाहिजे बा म्हणून?
म्हणजे आतापर्यंत एवढ्या वर्षात काही प्रगती दिसून नाही आली, तर ह्यावेळेस आपण अ, जुन्याच पद्धतीला निवडून देऊया असं माझं मत आहे.
बर बरं, काँग्रेस विकास करेल असं वाटते का तुला?
खात्री आहे एकदम?
म्हणजे खात्री आहे.
हम्म.
आता दहा वर्षाच्या कालावधीत अ, जे काही त्यांनी नाही करून दिलं ते ह्यावेळेस करून देण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटते की ह्यावेळेस मत त्यांना दिलं पाहिजे.
तुझं मत काँग्रेसला असेल.
हा.
बरं, मत?
आमचं पण मत काँग्रेसलाच आहे.
हां
त्यांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठी हे केलं पाहिजे चांगलं आणि काँग्रेसच निवडून आलं पाहिजे असं वाटते आम्हाला.
हां असं तुम्हाला वाटतंय. या ठिकाणी महिलांचं सुद्धा मत जे आहे या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जे आहेत संजय मेश्राम यांच्या बाजूने हा कौल आहे. बघूया निवडणुकीच्या निर्णयानंतर नेमकं चित्र काय, खरं चित्र काय ते पुढे येते आणि त्यानंतरच खरा umred क्षेत्राचा आमदार कोण हे आपल्याला कळू शकेल. यापूर्वी या ठिकाणी जे काही दहा वर्षामध्ये इतर जी सरकार होती महायुतीची, त्या महायुतीच्या सरकारमध्ये जे काही चमत्कार झाले नाही, घडले नाहीत, ते चमत्कार काँग्रेस काळामध्ये घडेल अशी अपेक्षा घेऊन या ठिकाणी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. बामणी येथून विलास कांबळे, कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरे यांच्यासोबत GI NEWS nagpur.